जय शिवराय मित्रांनो.
सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीची भरपाई पात्र शेतकऱ्यांना अदा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. शासनाच्या महसूल व कृषी यंत्रणेने कृ नुकसानीचे पंचनामे करत विसाव्या दिवशीच पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई महा डी बी टी अनुसार अदा करण्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज पात्र शेतकऱ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात धनादेशाचे वितरण करण्यात आलेले आहे. राज्यात सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अवकाळी पावसामुळे हजेरी लावली होती. त्यात शेतकऱ्यांच्या विविध पिकाचे नुकसान झाले. एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीने अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार महसूल व कृषी विभागाने जलदगतीने कारवाई करत नुकसानीचे पंचनामे करून त तसा अहवाल राज्य शासनाला सादर केला होता. त्यानुसार राज्य शासनानेही तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मंजूर केली. ही रक्कम आजपासून अदा करण्याची सुरुवात झालेली आहे. याबाबतचा प्रातिनिधिक स्वरूपाचा कार्यक्रम विधानभवनाच्या आवारातील मंत्रिमंडळ कक्षात झाला. यावेळी नागपूर जिल्ह्यातील मैदा व पारशिवनी तालुक्यातील शेतकऱ्यांना हा धनादेश वाटप करण्यात आलेला आहे. गोविंद गोपाळ डांगरे एकवीस हजार सहाशे, रागेश सदाशिव आकारे अठरा हजार नऊशे, सूर्यभान विठोबा डांगरे अठरा हजार नऊशे रुपये, श्रीकांत जागो किरपान एकवीस हजार सहाशे रुपये, अंकित मनोहर चामर सहा हजार आठशे रुपये, धर्मप्पा नागो तेलंगराव वीस हजार पाचशे रुपये, शरद किरपान दहा हजार आठशे रुपये, श्रीनिवास देवनिनी अडतीस हजार आठशे रुपये, नथू चाकोले एकवीस हजार सहाशे रुपये, कवडू नाकोले एक्क्याऐंशी हजार रुपये, प्रभाकर नागपुरे एक्क्याऐंशी हजार रुपये अदा करण्यात हा धनादेश या शेतकऱ्यांना सुपूर्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हालाही लवकरच हा निधी तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे.